तुम्ही वकिलाला विचारा, तुमच्या आपलं पब्लिक प्रॉसिक्युटरला पत्र लिहा की अशा पद्धतीने ग्रामसेवक अशा पद्धतीने कागद चालतात, ही लिगली आहेत का? सल्ला घ्या ना पब्लिक प्रॉसिक्युटरचा. कायदेशीर सर फी घेतो, सरकारची फी घेतो ना, तो पैसे घेतो ना, पगार घेतो ना. तुम्ही तुमच्या मनाने, माझ्या मनाने नका करू साहेब.
आणि इथं जे महापुरुष आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांचेही फोटो पाहिजे ना.
आहे ना, कार्यालयात उपलब्ध आहे.
हे नाही, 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 नाही. आता हे जसे लावलेले आहे काय बघा, हे पण लावले पाहिजे ना, त्यांचे पण लावले पाहिजे असं.
गॅजेटमध्ये सूची प्रसिद्ध.
मग त्यांचा पण अपमान आहे बुवा का, द्वेष आहे त्यांचा, असं काही आहे का याच्यामध्ये?
छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो अशा पद्धतीने काय चित्र
आता तो फोटो कसा लावला एका साईडला, तर त्याचं काही म्हणजे हे नाही आहे ते.
कसं काय?
चांगलं नाही वाटत.
ते ठेवा नाही साहेब, ठेवायचं नाही ते. काढा ते. ते कॅलेंडर नाही. कॅलेंडरचा तारखा दिसता का कॅलेंडर म्हणायला? तारखा पण नाही. ते काढून घ्या. आणि 2 तासात आम्हाला, तुमच्याकडे फोटो नसेल तर मी आणून देतो. 2 तासात माननीय पंतप्रधान सरकार सन्मानाने तुम्ही फोटो लटकवायचा. तुमच्याकडे शक्य असेल सांगा, नाही 2 तासात परत येऊ. ते प्रश्नाचं उत्तर
नाही तर साहेब काय उत्तर देत नाही, आपण आपल्या पद्धतीने बातमी करता येईल ना. साहेबांनी कुठलंही उत्तर दिलं नाही. चला.
का हो साहेब? साहेबराव वाघ, सामाजिक आणि माहिती अधिकार कार्यकर्ता, मालेगाव. आज पंचायत समिती मालेगाव या कार्यालयास भेट दिली आणि गटविकास अधिकारी यांच्या कॅबिनमध्ये काही कामाच्या निमित्ताने काही प्रश्न घेऊन आम्ही त्यांच्यासमोर बसलो आणि काही प्रश्न त्यांना विचारले. तत्पूर्वी दालनाच्या चौबाजूने आम्ही भिंती न्याहाळल्या. त्यात सरकारने अधिकृत केलेले किंवा राजपत्रात अनुसूचित केलेले राष्ट्रपुरुषांचे यादीप्रमाणे, शासन निर्णयाप्रमाणे कुठल्याही राष्ट्रीय पुरुषांचे प्रतिमा ह्या स्थापन झालेल्या दिसल्या नाही. त्या संदर्भामध्ये कडक जाब आम्ही गटविकास अधिकाऱ्यांना विचारला. 2 तासाची मुदत दिलेली आहे त्यांना. ह्या महाराष्ट्राचं हृदय आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक नागरिकाचा श्वास छत्रपती शिवाजी महाराज.
यांची प्रतिमा सन्मानाने त्यांनी लावलेली दिसली नाही. आणि आम्ही त्यांना आज इशारा वजा धमकी म्हटली तरी चालेल, 2 तासाच्या आत जर त्यांनी सन्मानाने छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा भिंतीवर लावली नाही तर त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागतील. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्या महामानवाने, भारतरत्नाने ही घटना लिहिली, संविधान तयार केलं आणि त्या संविधानाचे निर्मित मधाची बोट हे चाटणारे गटविकास अधिकारी खुर्चीवर बसले, पण त्यांना भान नाही की या महान मानवाचा फोटो, प्रतिमा आपण ह्या आपल्या कॅबिनमध्ये प्रस्थापित केली पाहिजे. या कॅबिनमध्ये <clears throat> गटविकास अधिकाऱ्याच्या दालनामध्ये तालुक्याभरातून प्रत्येक नागरिक येत असतो, भेटी देत असतात, शिष्टमंडळ येत असतात. प्रत्येक वेळेस शिष्टमंडळ आणि इतर सामाजिक संघटनेमध्ये काम करणारे राष्ट्रप्रेमी, राज्यप्रेमी आणि सगळे नागरिक गटविकास अधिकाऱ्यांना या सूचना देतात, परंतु यांना कुठल्याही पद्धतीचा वारा जात नाही. अत्यंत दुर्दैव आहे.